नमस्कार, मी सोनल, सोनल होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. पाऊस पडत आहे आणि अशा पावसामध्ये गरमागरम वडा खाण्याची मज्जा काही वेगळीच असते. वडापाव म्हटलं की सर्वांनाच खायला आवडतो. चला तर मग बघूया वडापाव कसा बनवायचा ते. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत. इथे एक लक्षात ठेवायचं आहे की वडा बनवण्यासाठी बटाटे जास्त शिजवायचे नाहीत आणि बटाटा शिजत घालताना पाणीसुद्धा जास्त घालायचं नाही. थोडंसं बटाट्याला लागेल एवढंच पाणी घालायचं, त्यामुळे बटाटे कसे जास्त शिजवले जात नाहीत. आणि बटाटे शिजताना मीठ देखील टाकायचं थोडंसं त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत, जास्त शिजलेले नाहीत. आता आपण वडा बनवण्यासाठी पीठ तयार करून घेणार आहोत. इथे मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला वड्यांना लागेल एवढंच बेसन पीठ मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडे असे छान खुसखुशीत होतात, त्याला तेलसुद्धा राहत नाही आणि शेवटपर्यंत असेच राहतात. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, बेडगी पूड घातलेली आहे. आता हे सर्व पाणी थोडं थोडं घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. जास्त पातळ देखील करायचं नाही, नाहीतर मग वडे चांगले होत नाहीत, तेल धरतं त्या वड्यांमध्ये. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची पिठाची, जास्त पातळ देखील करायचं नाही. आणि एक म्हणजे आत्ताच ह्याच्यामध्ये आपण खायचा सोडा घालायचा नाही. कधी घालायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. खायचा सोडा लगेच खायचा सोडा घातला तर पीठ पातळ होतं आणि वड्यामध्ये सुद्धा तेल राहतं, त्यामुळे लगेच खायचा सोडा घालायचा नाही पिठामध्ये. आता आपण बटाट्याचं स्टफिंग करण्यासाठी चटणी करून घेणार आहोत. इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रक तुकडा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक देखील करायचं नाही, हे असं दाताखाली लागेल असं बारीक करून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच ठेवायचं. आता आपण स्टफिंग करून घेणार आहोत. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती. आता यामध्ये मी 1च चमचा तेल घातलेला आहे, जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर मग वडा करताना वड्यामध्ये तेल जास्त राहतं. आता यामध्ये मी 1 चमचा मी मोहरी घातलेली आहे, <coughs> सॉरी, 1 चमचा मी जिरे घातलेला आहे, अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे, 4-5 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कढीपत्ता असा तुकडे करूनच घालायचं, म्हणजे दाताखाली लागत नाही वडा खाताना.
आणि हळद घातलेली आहे. आता ह्यामध्ये बटाटे कुस्करून घेऊयात आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व बटाटे मी ह्याच्यामध्ये कुस्करून घेतलेले आहेत आणि हे आपण असं हलवून घेऊया. छान असं <clears throat> बटाटे शिजलेले नसल्यामुळे जास्त छान अशी स्टफिंग तयार होते त्याची आणि वडेसुद्धा छान तयार होतात. तुम्ही बघू शकता बटाट्यात काहीच पाणी राहिलेलं नाही. मी जास्त पाणी घातलेलं नव्हतं ह्यामध्ये, त्याच्यामुळे असं जाडसरच आपलं स्टफिंग पाहिजे, जास्त पातळ होत नाही, नाहीतर वडेसुद्धा पातळ होतात आणि तेल राहतं वड्यांमध्ये. आता हे मी स्मॅश करून घेणार आहे. ह्याला सर्व मसाला लागेल असं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे ह्यामध्ये आणि हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व एकजीव होईल असं मिक्स करून घेऊयात. बटाट्याला सर्व मसाले लागतील अशा पद्धतीने हे सर्व असं स्मॅश करून घ्यायचं. मग छान अशी भाजी तयार होते याची आणि ह्याचे आपण गोळे करून घेणार आहोत. मस्त असा वडा तयार होतो. आता हे आपण थंड करायला ठेवूयात. गरम गरमच करायचं नाही, नाहीतर मग ते पातळ झालेलं असतं, त्याच्यामुळे ते वडेसुद्धा तेलात टाकले की त्याच्यामध्ये तेल खूप राहतं. हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे थंड करण्यासाठी. इथे वरतून मी कोथिंबीर घातलेली आहे. वरतूनच कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे छान असं वड्यांना मस्त असं वास पण येतो आणि खाताना देखील वडे छान लागतात. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छान असे वडे लागतात कोथिंबीरीमुळे. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे, तर हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण वडे करण्यासाठी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एकच इंच मी खायचा सोडा घातलेला आहे, जास्त घालायचा नाही. वडे तळतानाच ह्याच्यामध्ये सोडा घालायचा, त्याच्यामुळे वडे काय होतात त्याच्यामध्ये तेल राहत नाही आणि पीठसुद्धा पातळ होत नाही. आपलं पीठ आहे तसं राहिलेलं आहे. गोळे पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. इथे मी लहान मोठे असे पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. इथे मी मोठेच केलेले आहेत. आपल्याला गाडीवरती मिळतात असेच वडे मोठे असतात, त्यामुळे मोठेच केलेले आहेत. काही चपटे आकाराचे वडे असतात, काही गोल आकाराचे वडे असतात. इथे मी गोलच करून घेतलेले आहेत, तुम्हाला हवे त्या आकाराचे करू शकता.
भाजी बघू शकताय तुम्ही, जास्त तेलकट पण नाही आणि जास्त पातळ पण झालेली नाही. ह्यामुळे वडे देखील असे खसखशीत होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. आता आपण हे पिठामध्ये गोळे घालून घेणार आहोत आणि हे चमच्याच्या साहाय्याने सोडायचे. इथे मी काटा चमच्याच्या साहाय्याने सोडलेले आहेत, त्यामुळे काय होतं, जास्त वड्यांना भाजीला पीठसुद्धा लागत नाही आणि पाहिजे तेवढंच पीठ लागतं. त्याच्यामुळे वडेसुद्धा असे छान खसखशीत होतात आणि खाताना देखील कुरकुरीत लागतात. आता हे पिठामध्ये मी घालून घेत आहे आणि काटा चमच्याच्या साहाय्याने सोडायचे. हे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने सोडता येतात, त्याच्यामुळे पीठसुद्धा जास्त जात नाही. <coughs> सॉरी, इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, ह्यामध्ये मी वडे घालून घेणार आहे. अशा पद्धतीने काटा चमच्याच्या साहाय्यानेच वडे घालून घ्यायचे. तेल जास्त गरमसुद्धा करायचं नाही, नाहीतर वडे करपले जातात आणि छान मस्त असे भाजलेसुद्धा जात नाहीत. तुम्ही पाहू शकता वडे किती छान फुगत आहेत ते आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा राहत नाही. छान असे कुरकुरीत वडे होतात. मस्त असे वडे तयार झालेले आहेत. आणि वडापाव बरोबर खाण्यासाठी मी इथे चटणीसुद्धा दाखवणार आहे. गाड्यावरती जशी चटणी मिळते वडापावसोबत तशी चटणीसुद्धा मी इथे करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असे मी सर्व वडे याच्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. 4 बटाटे शिजवून घेतलेले होते. भरपूर असे 10-12 तरी वडे तयार होतात. 5-6 लोकांसाठी वडे तयार होतात. त्यामुळे जास्त बटाट्याची भाजीसुद्धा तयार करायची नाही, आपल्याला लागेल तेवढीच तयार करून घ्यायची. किती छान असे वडे झालेले आहेत तुम्ही बघताय. मस्त असे फुगतसुद्धा आहेत आणि तेलसुद्धा राहिलेलं नाही वड्यांमध्ये. किती छान असे वडे मोठे मोठे तयार झालेले आहेत, जसे गाड्यांवरती मिळतात तसे, आणि खाताना सुद्धा छान लागतात. आता आपण हे <clears throat> राहिलेल्या पिठाचं मी ह्याच्यामध्ये सोडून घेतलेलं आहे. आपण ह्याची चटणी बनवणार आहे. गाड्यावरती ह्याची चटणी बनवली जाते, वडापावसोबत खायला देतात. खूप छान अशी चटणी तयार होते ह्याची, पावाला लावून दिली जाते. मस्त अशी त्याची टेस्ट येते. कुरकुरीत असं हे करून घ्यायचं, दोन्ही साईडून भाजून घ्यायचं. हातानं सोडायचं नाही, जास्त सोडता येत नाही, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने सोडलेलं होतं. आता इथे मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या अर्ध्या कट करून घ्यायच्या, नाहीतर अंगावरती उडल्या जातात आणि आपल्याला भाजतं.
आता मिरच्यांवरती थोडंसं मीठ घालून घेऊया. छान अशी मिरची लागते वडापावसोबत. खाताना वडापावसुद्धा छान लागतो. किती छान वडे तयार झालेले आहेत तुम्ही बघतच आहात. जरासुद्धा तेल राहिलेलं नाही आणि खसखशीत असे झालेले आहेत. खाताना देखील कुरकुरीत लागतात आणि शेवटपर्यंत असेच राहतात. मस्त असे वडे तयार झालेले आहेत, जसे आपल्याला गाड्यावरती मिळतात तसे. आता इथे आपण वडापावसोबत चटणी खाण्यासाठी तयार करूयात. इथे मी एक वाटी पिठाचं ते आपण करून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. 4-5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि इथे लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे मिक्सरला फिरवून घेऊयात. लसूण असाच घालायचा, सोलून घालायचा नाही. असाच घातला तर चटणी खूप छान लागते आणि चटणी खाताना देखील त्याचे साल जे असतं ते आपल्याला खायला देखील छान लागतं. चटणी अशी करून बघा, खूप छान लागते. गाड्यावरती सुद्धा अशी चटणी दिली जाते. आता हे मी पावामध्ये चटणी लावून घेत आहे. चटणी किती आपली छान अशी तयार झालेली आहे बघताय तुम्ही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी चटणी दिली जाते. काही ठिकाणी खोबऱ्याची चटणी दिली जाते. सॉरी, ही चटणीसुद्धा छान लागते वडापावसोबत. नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आपला वडापाव तयार झालेला आहे. अशा पद्धतीने वडापाव करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. किती छान असा गाड्यावरती जसा मिळतो तसा घरच्या घरीसुद्धा वडापाव तयार करता येतो आपल्याला आणि खाता येतो. अशा पद्धतीने पावाचे 2 भाग करून त्यावरती चटणी सोडून वडा ठेवून मग सर्व करायचा. खूप छान असा वडापाव लागतो. आणि पावसामध्ये वडा खायचा म्हटलं तर सर्वांनाच आवडतो आणि गरम गरमच वडा खायला छान लागतो. त्यामुळे आपण घरीसुद्धा वडापाव करून खाऊ शकतो गाड्यावरतीपेक्षा. छान असा वडापाव तयार झालेला आहे.